भरदिवसा घरफोडी करणाऱ्या आरोपीच्या स्टेट पोलिसांनी आवळल्या मोजक्या दिवसाघरात कोणी नसल्यानं घरांची दरवाजाला कुलूप असणाऱ्या घरांची रेखे करून अवघ्या काही मिनिटातच दरवाजाचे कुलूप उघडून घरातील सोने चोरून पसार होणाऱ्या दीपक रामगोपाळ वैश्य या चाळीस वर्षीय आरोपीला वागळे स्टेट पोलिसांनी मोठ्या शिताफीनं अटक केली आहे वागळे स्टेट पोलीस स्टेशनच्या हद्दीत एकता रहिवाशी संघटना चाळ अंबिकानगर येथील महिला सुरेखा शशिकांत खेडेकर वैवर्ष एक्केचाळीस या आपल्या घराच्या खोलीस कुलूप लावून कामावर गेल्या असताना कोणी चोरट्यानं घराच्या दरवाजाची कडी कोयंडा तोडून घरात प्रवेश करून हजार रुपये किमतीचे दागिने चोरी करून नेले होते तक्रार वागळे पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आली होती त्या गुन्हा दाखल करण्यात आला होता त्याचप्रमाणे पोलीस उपायुक्त प्रशांत कदम सहाय्यक पोलीस आयुक्त दीपाली खन्ना यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी गवारे पोलीस निरीक्षक प्रवीण सावंत आणि त्यांच्या पथकानं आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात केली गुन्हा घडल्याच्या ठिकाणाचे सी टी व्ही गुप्त बातमीदारांपासून मिळालेल्या माहितीनुसार आरोपी हा तीन हात नाका येणार असल्याची माहिती मिळाली होती त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक कांबळे आणि त्यांच्या पथकानं त्या ठिकाणी सापळा रचून आरोपी दीपक रामगोपाळ वैश्य राहणार गोवंडी याला ताब्यात घेतलं त्याशी कसून चौकशी केली असता त्याच्याविरोधात पंधरा घरफुडीचे गुन्हे दाखल असल्याचंही निष्पन्न झाले तसंच त्याच्याकडून एकूण एकतीस हजार चारशे ऐंशी ग्रॅम सोने आठ ग्रॅम चांदी आणि रोख रक्कम पंच्याहत्तर हजार पाचशे रुपये असा ऐकून एक लाख ब्याण्णव हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय या आरोपी विरोधात यापूर्वी ही मुंबईतील पंधरा विविध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत एक चांगलं डिटेक्शन वागळे स्टेट पोलीस स्टेशनचे डिटेक्शन टीमने केलेलं आहे त्याच्यामध्ये एक खूप नावाजलेला आरोपी आहे ज्याचे पूर्वीचं खूप मोठं रेकॉर्ड आहे त्याला या घरपोडीच्या गुन्ह्यामध्ये अटक केलं आहे एक सातशे दहा अब्लिक पंचवीस हा घरपोडीचा तीनशे एकतीस तीन आणि तीनशे पाच तीन, तीन, तीन प्रमाणे बी एन एस ऍक्ट प्रमाणे एक गुन्हा दाखल होता एक एक्केचाळीस वर्षीय महिला होती तिच्या जी अंबिकानगर राहणारी तिचे दिवसा चोवीस तारखेला चोवीस अकरा दोन हजार पंचवीस तिच्या घरी घरपोडी झाली होती चोवीस तारखेला एक गुन्हा होता त्यानंतर सव्वीस तारखेला आणि सत्तावीस तारखेला सलग तीन दिवस तीन घरपोडीचे गुन्हे घडले होते तर ह्यातला जो मुख्य मेन आरोपी आहे दीपक वैश्य त्याचं वय चाळीस वर्ष आहे तो राहणार शिवाजीनगर गोवंडी इथल्या एरियातला त्याला आपण या घरपुडीमध्ये अटक केलेत हा वैश्य हा पूर्वीचा मुंबईचा आणि ठाण्यातला रेकॉर्डवरचा आरोपी आहे त्याच्यावर जवळपास वीस ते पंचवीस गुन्हे दाखल आहेत आमच्याकडे जवळपास पंधरा ते पंधरा ते सोळा गुन्ह्यांची यादी त्याच्यावर दाखल असलेली मिळाली आहेत आणखी त्याच्यावरती गुन्हे होते आता वा वागळे स्टेट पोलीस स्टेशनच्या तपासामध्ये त्यांचे जे तीनही घरपोडीचे गुन्हे डिटेक्ट झालेले आहेत आणि संपूर्ण माल यामध्ये रिकवर झालेला आहे त्याचबरोबर श्रीनगर पोलीस स्टेशनचे आणखी दोन गुन्हे उघडकीस याच्यामध्ये आलेले आहेत त्याची आता तपास आरोपीला त्यांच्या हँडओव्हर करून हे परत आरोपीकडून निष्पन्न होईल त्याचबरोबर आणखी म वर्तकनगर असतील किंवा कोपरी असतील त्याचबरोबर वर्तक तुमचे कासारडोली असतील असे आणखी काही गुन्हे या प्रसंगी आता मला वाटतं डिटेक्ट होतील त्याला आरोपीला जवळपास तीन दिवस पोलीस कस्टडी आहे नऊ तारखेपर्यंत त्याचे पोलीस कस्टडी आता परत त्याची कस्टडी वाढवण्यात येईल आणि संपूर्ण जो मुद्देमाल गेला होता या तिन्ही गुन्ह्यांचा शंभर टक्के मुद्देमाल आपण रिकवर केलेला आहे